श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करते आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये स्वामींचा रोज दरबार भरत असे. स्वामी भक्त रोज अक्कलकोटमध्ये येत असत. स्वामींनी 22 वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्यास होते. या कारकिर्दीमध्ये त्यांनी सोहळ्या ओळ्यांना कधीच महत्त्व दिलं नाही. स्वामींना या सगळ्या गोष्टींची अत्यंत चीड होती. स्वामींचा दरबार भरल्यानंतर अनेक भक्त येत आणि त्यांच्या पायाशी डोकं टेकवून जात, स्वामींचं दर्शन घेत आणि स्वामी देखील त्यांना खूप आशीर्वाद देत. परंतु एखादी अडचणीत असलेली स्त्री दुरूनच गर्दीत बसून आपले दर्शन घेत असेल असं दिसतंय तर स्वामी स्वतः उठून तिच्याकडे जात आणि तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ या शब्दाचा स्वामींना अत्यंत राग होता. स्वामी म्हणत, बाई ही आई आहे आणि आई ही कधी विटाळी होत नाही. अरे तुम्ही सगळे हरामखोर आहात. जिने तुम्हाला जन्म दिला तिलाच तुम्ही घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना बोलत असत. मित्रांनो, स्वामींना या सगळ्या गोष्टींचा अत्यंत राग होता. या संदर्भातील गोष्ट मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर गोष्ट अशी आहे, चोळप्पा महाराजांनी आपल्या घरी एकदा सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. त्यांनी संकल्प केला होता. रीतीप्रमाणे चोळप्पा महाराज पूजेसाठी स्वामींची परवानगी घ्यावी म्हणून मठामध्ये गेले. स्वामींना चोळप्पा महाराजांनी नमस्कार केला. चोळप्पा यांनी आपल्या संकल्पनाबद्दल स्वामींना सगळं काही सांगितलं आणि परवानगी मागितली. चोळप्पा महाराजांचं बोलणं ऐकून स्वामी देखील खूप खुश झाले. तर चोळप्पा महाराज म्हणाले, चोळ्या, सत्यनारायण घालतोय छान, पण जेवण मात्र मी आणणार. चोळप्पा स्वामींचं बोलणं ऐकून खूप खुश झाले. चोळप्प्यानं स्वामींची आज्ञा शिरसावतपणे मानली आणि प्रसन्न मनाने तो घरी परतला. पूजेची यथासांग तयारी करण्यात आली. चोळप्प्याचं संपूर्ण कुटुंब त्यात गुंतून गेलं. त्यानंतर पूजेचा दिवस उजडला. प्रसादाची काहीच तयारी करायची नाही म्हणून चोळप्पा महाराजांची मनशा थोडी अस्वस्थ होती. परंतु साक्षात स्वामी प्रसाद आणणार म्हटलं यावर काही प्रश्नच नव्हता. अक्कलकोटमध्ये चाळेकर म्हणून स्वामी भक्त होते. पूजेच्या अगोदर बरोबर 13 दिवस आधी त्यांचे वडील वारले होते आणि पूजेच्याच दिवशी त्यांचं तेरावं होता. इकडे स्वामींना तेराव्याचे जेवायला कसं बोलवायचं म्हणून चाळेकर खूप टेन्शनमध्ये होते.
तर दुसरीकडे चोळप्पा महाराजांची पूजा संपन्न होत आली होती. हे पाहून स्वामींनी आपल्या एका भक्ताला पाठवून चाळेकरांकडून तेराव्याचे जेवण मागवून घेतलं. ते जेवण घेऊन स्वामी स्वतः चोळप्प्याच्या घरी गेले आणि सत्यनारायणाच्या पूजेला स्वतः स्वामींनी तेराव्याचा नैवेद्य दाखवला. सर्वांना प्रसाद खाण्यासाठी दिला. सगळे मुकाटपणे जेवले. स्वामींसमोर बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. मित्रांनो, अशीच एक 16 ओळ्याची गोष्ट आपण आता ऐकूयात. तर राधा कसबेकर नावाची स्वामींची एक भक्त होती. एके दिवशी तिच्या मनामध्ये गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची इच्छा उत्पन्न झाली. उद्यापासूनच सुरुवात करावी असा विचार ती करत होती. परंतु तिच्यासमोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि दुसरी म्हणजे तिची मासिक पाळी सुद्धा त्याच आठवड्यात येणार होती. त्यामुळे काय करावे या विचारात राधा पडली. आता काय करावं, यावरती काय उपाय, अशी ती विचारणा करू लागली आणि शेवटी जाऊन तिने स्वामींना विचारायचं ठरवलं आणि ती स्वामींकडे पोचली. मठामध्ये स्वामींना नमस्कार करून स्वामींना काय विचारायच्या अगोदरच स्वामी तिच्यावर गरजले, राधे, ही अडचण तुमच्या अमावस्या असे नाही, तुमच्याकडे पहा, जा आणि गुरुचरित्र वाच. ही अमावस्या वगैरे असं काही नसतं. वाचण्याआधी माझ्यासाठी पेलाभर दूध ठेवायला विसरू नकोस आणि वाचून झालं की ते पिऊन टाक, तू वाचून झालं की ते दूध पिऊन टाक, असे स्वामी तिला म्हटले. तू अडचण बिडचण काही नाही. स्वामींचा उद्देश ऐकल्यानंतर राधा तेथून निघून गेली. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तिने गुरुचरित्राचं पारायण मांडलं, पेलाभर दूध स्वामींसाठी ठेवलं. तिचा सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या 2 दिवसानंतर तिची मासिक पाळी पुन्हा सुरू झाली. मित्रांनो, स्वामींना सुद्धा 16 ओळ्या विटाळ या गोष्टींचा प्रचंड राग होता. ते ह्या गोष्टी मानत नव्हते. स्वामींच्या अनेक लीला दाखवून भक्तांच्या मनातला अंधविश्वास धुडकावून लावत होते. या कलियुगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे तत्व ते पूर्णपणे जाणून होते. म्हणून त्यांनी आपल्या रंजल्या गंजल्या भक्तांसाठी चमत्कार केले, परंतु त्यांच्या प्रामुख्याने भर होता तो समाज सुधारणेवर. बकऱ्याचं कोंबड्यांचं बळी देऊन देवाला प्रसन्न करणं त्यांना अजिबात मान्य नव्हतं. कोणी खेळासाठी किंवा मनोरंजनासाठी हातात पत्ते जरी घेतले तरी ते देखील त्यांना सहन होत नव्हतं. मंडळी, दगडाला शेंदूर फासून गोरगरिबांना फसवणाऱ्यांची तर नेहमी त्यांनी टीका केली आहे. एकदा तर अशा प्रकारे शेंदूर फासून देव बनवलेल्या दगडावर त्यांनी लघुशंका केली आहे. असे आपले स्वामी अंधश्रद्धेवर पुन्हा प्रहार करत राहिले. म्हणूनच मित्रांनो, श्रद्धा आणि विश्वास हे दोन्ही भक्तीचं रूप आहेत किंवा भक्तीमध्ये श्रद्धा आणि विश्वास हे दोन्ही रंग मिसळले आहेत.
तर मित्रांनो, स्वामींनी सांगितलेला हा चमत्कार तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मासिक पाळीबद्दल स्वामींचा विचार काय होता, तर पहिल्या काळामध्ये महिलांना खूप काम असायचं, त्यामुळे त्यांना त्या 4 दिवसामध्ये आराम मिळावा म्हणून त्यांना बाहेर बसवण्याची प्रथा होती. त्यामुळे मासिक पाळी वगैरे आपल्याला एक मिळालेलं वरदानच आहे. त्यामुळे विटाळ हे असं काही नसतं, असे हे स्वामींचे विचार होते. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला नक्की चॅनल जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.